नमस्कार मित्रो हो, राज्यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी व गारपिटीमुळे नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे वाटप हे सुरू करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे मदतीचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रो, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 36,000 रुपयापर्यंत राज्य शासनाकडून मदत दिली जात आहे. मित्रो, या संदर्भातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात अवकाळी व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या वाटपासंदर्भातील ही दिलासादायक अशी अपडेट. मित्रो, अवकाळीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप 18 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आलेले आहे. तर मित्रो, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. नोव्हेंबरमध्ये हा अवकाळी पाऊस झाला होता. या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानातून दिलासा म्हणून बाधित शेतकऱ्यांना आज प्रातिनिधिक स्वरूपात धनादेश देण्यात आले. विधिमंडळातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. मित्रो, आज झालेल्या मदत वाटप कार्यक्रमात धान पिकासाठी मौदा तालुक्यातील काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नुकसान भरपाईच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे. मित्रो, नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानाची मदत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन म्हणजे DBT पद्धतीने जमा केली जाईल. 3 हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत जिरायती पिकासाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, तर बागायती पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत केली जात असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तर मित्रो, नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळी व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे जे नुकसान झालेलं आहे, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटपासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रो, इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील लवकरच आता नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप केले जाईल. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.